चीर के मंजिलों को छीन ले आशा।
नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या Vlog2 मध्ये. तर कालच्या व्लॉगमध्ये ते सर्वांनी बघितलंच की माझी शाळेत जाण्याची तयारी कशी होती आणि मला रस्त्याने जाताना कोणकोणत्या ठिकाणी भेटलेलं होतं. सो आज पण निघालेलो होतो आपण आपापल्या शाळेत जाण्यासाठी डेली रुटीन त्याप्रमाणेच. 10:30 वाजता घरून निघालो. आज सरांची गाडी त्या ठिकाणी लवकरच येणार होती. तर बघू शकता आमचं हे शिवाजीनगर कसंही बघा, कुठूनही बघा, एकदम रमणीय आणि सुंदर असं वातावरण जर बघायचं असेल तर ते आमच्या शिवाजीनगरमध्येच त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. हे आजूबाजूच्या बिल्डिंग वगैरे, तिथे क्लासेस वगैरे, भरपूर साऱ्या गोष्टी त्याच एकाच ठिकाणावर त्या ठिकाणी अवेलेबल होतात. नंतर मी निघालो रस्त्याच्या दिशेने जाण्यासाठी. सरांची गाडी वगैरे आली, गाडीत बसलो आणि शाळेच्या दिशेने जो काही प्रवास होता तो प्रवास त्या ठिकाणी सुरू केला. काही अडचणी येतातच जीवनात, त्या अडचणींना पार करून जो पुढे जातो तोच खरा यशस्वी माणूस किंवा यशस्वी त्या ठिकाणी तीच खरी त्या ठिकाणी यशस्वी गोष्ट ठरते. काय बोलावं त्या ठिकाणी मला समजत नव्हतं. पुढे देशमुख सरांची गाडी उभी होती, कारण की मुलांना सोडवायला बस आली होती, ती त्या ठिकाणी रस्त्यातच उभी होती. नंतर ती बस मागे झाली, सरांची गाडी आणि आमची गाडी पण त्या ठिकाणी पुढे निघाली. रस्त्यात विद्यार्थी आतुरतेने आपली त्या ठिकाणी वाट पाहत असतात, आपलीच म्हणजे सर्व शिक्षकांची त्या ठिकाणी वाट पाहत असतात. शिक्षक हा एक असा मनुष्य आहे की तो सर्वात कमी दिवसांमध्ये विद्यार्थ्यांसोबत त्या ठिकाणी बॉन्डिंग घडून जातं. स्वतः ज्ञान दिल्याने कधीही ज्ञान कमी होत नाही अशी संकल्पना जो समजावून देतो तो म्हणजे खरा शिक्षक असतो. शाळेच्या पाठीमागचा एरिया तर तुम्हाला आता दिसतच असणार, कसा आहे नक्की मला त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. आणि काही जण असतात की ते कमेंट वगैरे वाईट वगैरे करतात, बट आम्ही त्याच्याकडे पूर्णपणे इग्नोर करत असतो. आता ही जी क्लिप बघत आहात ती क्लिप माझ्याकडून व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी नंतर टाकल्या गेलेली आहे. ही होती माझी शाळेत जाण्याच्या वेळेची ती क्लिप, जरा सांभाळून घ्या कारण की नवीन नवीन व्हिडिओ त्या ठिकाणी एडिटिंग चालू आहे. तर आता ह्या क्लिपच्या नंतरचं तुम्हाला सर्व मी सांगितलेलंच आहे म्हणून सांगायची त्या ठिकाणी गरजच नाही. वर्गात आलो, लेक्चर सुरू केलं. इंग्लिशचं माझं पहिलं लेक्चर होतं. त्या फळ्यावर काढलेल्या तुम्ही ड्रॉइंग तर बघितल्याच असतील. हा आहे माझा 6वी अ चा वर्ग, मराठी मीडियमचा आहे. मुलं शांत आहे पण हुशारही मी त्यांना त्याच प्रमाणात त्या ठिकाणी बनवायचा प्रयत्न करतो. स्टाफ रूममध्ये आलो, मधली सुट्टी झाली होती, जेवण झालं आणि आमच्यासाठी येतो चहा. चहाचा एक घोट घोट घेत घेत म्हटलं चला तुमच्यासोबत बोलावा आणि आजचा व्हिडिओ आज ह्याच ठिकाणी बंद करावा. धन्यवाद.
दिल की उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं।